Audio Jungle.
पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर सोलापूर विद्यापीठ सोलापूर यांचा एकविसावा युवा महोत्सव आमच्या सांगोला महाविद्यालयामध्ये सात तारखेपासून ते दहा तारखेपर्यंत भरणार आहे. या युवा महोत्सवामध्ये अनेक इव्हेंट्स हे येणार आहेत. उदाहरणार्थ त्याच्यामध्ये लावणी आहे, सम समूहगीत आहे, कातरकाम, मूळ अभिनय, अनेक प्रश्नमंजुषा असे तीस पस्तीस पस्तीस का छत्तीस इव्हेंट होणार आहेत त्या चार दिवसामध्ये. आणि हा कार्यक्रम सात तारखेला उद्घाटन आहे. त्या उद्घाटनाला हे खतगावकर येणार आहेत आणि समारोपाला हे अनासपुरे हे येणार आहेत आणि कुलगुरू हे दोन्ही कामा कार्यक्रमाचे अध्यक्ष असणार आहेत. त्यावेळेला येणारे परीक्षक, बाहेरगावाहून येणारे परीक्षक, त्याच्यानंतर विद्यापीठातले काही विद्या त्या कमिटीवर असणारे व्ही सी लोक, यांच्यासाठी सगळ्यांसाठी आम्ही निवासाची व्यवस्था केलेली आहे. मुलाच्या निवासाची व्यवस्था ही मंगल कार्यालय दोन आहेत आपल्या वाड्यावर रस्त्याला, रामकृष्ण विला आणि बंधन पॅलेस इथं केलेली आहे. आणि मुलींची राहण्याची जी व्यवस्था आहे ते आपल्या मुलीचं हॉटेल आणि मुलांचं हॉटेल या या ठिकाणी पाचशे सहाशे मुली राहतील अशा पद्धतीची व्यवस्था केलेली आहे. त्यांना आंघोळीला गरम पाण्याची सोय दोन्हीकडं आम्ही व्यवस्था केलेली आहे. पिण्याच्या पाण्याची सोय आहे. जेवण सात तारखेला सकाळी नाश्ता, दुपारी जेवण, संध्याकाळी आठ नऊ आणि दहा तारखेला दुपारचं जेवण, असं प्रत्येक सात जेवण आहे आणि चार दिवस नाश्ता चहा आहे. अशा पद्धतीनं सोय केलेली आहे. त्यांची राहण्याची काही जे परीक्षक येणार आहेत त्यांना राहण्याची जिथं केली सोय, तिथून निवास जिथं निवासाची व्यवस्था केली तिथून कॉलेजपर्यंत येण्यासाठी आम्ही त्यांना गाड्यांची व्यवस्था केलेली आहे. त्या गाड्यामधून येतील. मुलांसाठी विद्यापीठानं दोन बस दिलेल्या आहेत, सिंहगड कॉलेजनं आणि आणखी आम्ही काही वाहनं घेऊन त्या निवासापासून इथंपर्यंत आणण्याची सोय केलेली आहे. आणि अशाप्रमाणे हा सात दिवस कार्यक्रम चालणार.
विद्यार्थ्यांना आणि पालकांना काय तुम्ही आवाहन करणार या कार्यक्रमात?
विद्यार्थ्यांनी ह्याच्यामध्ये सहभागी व्हावं, त्याच्या कलागुणाला वाव मिळावा. आणि पालकांचं काम असं की आपला विद्यार्थी एक समजा ड्रॉइंग म्हणजे एखाद्या चांगला असेल, त्यानं काय चित्र काढलं असेल तर तोच अचानक पुढं त्या त्याच्या आयुष्यात चांगला एखादा चांगला गायक असेल तर पालकांनी त्याला गायन करायला प्रोत्साहन द्यावं. एखादा तबलावादक असेल, त्या विद्यार्थ्यांना जे आवडतं त्या विद्यार्थ्यावरती पालकांनी काही लादू नये. आणि ह्या विद्यार्थ्याचे जे पार्टिसिपेट करतात त्यांचं कुठलं गुण आहे त्याच्यामध्ये हे त्या पालकांनी बघावं. पालकांनी हे कार्यक्रम बघायला यावं, आपली पोरं पोरी काय करतात ते बघावं आणि त्यांच्या कलागुणाला वाव द्यावा आणि त्याच्यावरती कुठलं न लादता एवढ्यासाठीच हा योग आणि त्याला प्रोत्साहन द्यावं असं माझं मत.